स्वराज्यरक्षक संभाजी फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड सध्या तिच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त आहे. काही महिन्यांपूर्वीच तिचा आणि उद्योगपती तसेच पैलवान शंभूराज खुटवड यांचा साखरपुडा पुण्यात थाटामाटात पार पडला. आता लग्नापूर्वीच्या खास केळवणाचे व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केले असून तो सध्या प्रचंड चर्चेत आहे. प्राजक्ताच्या मामा-मामींच्या घरी आयोजित या पारंपरिक केळवणात तिचे औक्षण करण्यात आले. फुलांच्या आरस, रांगोळी आणि स्वादिष्ट फराळांच्या पदार्थांनी वातावरणात भारले होते. साडी चोळी देऊन तिची ओटीही भरली गेली. तिने हा सुंदर क्षण मामा मामींच्या घरचं केळवण अशा कॅप्शनसह शेअर केला असून पार्श्वभूमीला रंगमाळीयेला हे गाणं ऐकू येत. तिच्या चाहत्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी प्राजक्ता आणि शंभूराजे लग्नबंधनात अडकणार आहेत. काही दिवसांपूर्वीच प्राजक्ताने तिच्या लग्नपत्रिकेचा आणि तुळजाभवानीच्या देवीच्या दर्शनाचा व्हिडिओ शेअर करून हा खास दिवस जाहीर केला. तिच्या या नव्या प्रवासासाठी चाहते आणि सहकलाकारांकडून शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे.